बोल.
आज भारतभर रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीही मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज या ठिकाणी आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे परभणी लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने गेल्या वर्षभरापासून भाजप हटाव देश बचाव ही मोहीम सुरू केलेली आहे. देशातील नरेंद्र मोदी यांच्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये अत्यंत जनविरोधी धोरणं राबवलेली असल्यामुळे शेतकरी, कामगार, विद्यार्थी, युवक, बेरोजगार युवक या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही परभणी लोकसभा मतदारसंघातून भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आता प्रचारसुद्धा सुरू झालेला आहे. राजन क्षीरसागर यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबासुद्धा या ठिकाणी मिळत आहे. सर्व जनतेला आम्ही आवाहन करीत आहोत की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार राजन क्षीरसागर यांना आपण प्रचंड मताने विजय केलं पाहिजे. त्यांचं निवडणूक चिन्ह विळावंबी आहे. विळावंबी हे चिन्ह सर्वात जुनं 1952पासून सर्व पक्षांचे निवडणूक चिन्ह बदलले, परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं निवडणूक चिन्ह अद्याप बदललेलं नाही. सर्वात जुना कष्टकरी, कामगार, शेतकरी यांचा पक्ष आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष. जनतेची एकनिष्ठ इमानदार कार्यकर्ते भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये आजही या ठिकाणी टिकून आहेत. सर्व राजकीय पक्षांमध्ये ज्यावेळेस फाटाफूट या ठिकाणी होत आहे, वेगवेगळे आमिष दाखवून पक्षामध्ये अनेक मोठमोठे नेते, कार्यकर्ते या पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असताना सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते मात्र आजही याच पक्षामध्ये कष्टकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी लढा देत देत आहेत. अशा लढाऊ पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर हे सुद्धा अत्यंत लढाऊ आहेत. सातत्यानं जनतेच्या जनविभागाच्या चळवळी सातत्यानं करत आहेत. त्यामुळे सर्वात लायक उमेदवार कोण असेल तर राजन क्षीरसागर हे परभणी मतदारसंघातून लायक उमेदवार आहेत आणि त्यांचं चिन्ह विळावंबी आहे. तर विळावंबीला आपण मतदान केलं पाहिजे हे आव्हान आम्ही संबंध मतदारसंघामध्ये कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत.